अ, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त राज्यातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये युवकांची पदयात्रा काढण्यात येत आहे. ठाणे जिल्ह्यातील पदयात्रा ठाणे महानगरपालिकेमध्ये करण्याचं नियोजन अ, झालेलं आहे. उद्या सकाळी साडेसात ते साडेनऊ या दरम्यान अ, ठाणे महानगरपालिकेमध्ये युवकांची पदयात्रा आपण काढणार आहोत.
सर, ही यात्रा कुठून सुरू होणार, कुठे
अ, गडकरी रंग रंगायतनच्या समोर शिवसमर्थ शाळा आहे, या ठिकाणी यात्रेची सुरुवात होईल आणि त्याच ठिकाणी आपण समारोप करणार आहोत.
अजून काय
सर, यामध्ये काय कार्यक्रम वगैरे?
हां, यामध्ये अ, या पदयात्रेचा समारोप साडेनऊ वाजता होणार आहे. साडेनऊ वाजता माननीय पंतप्रधान या पदयात्रेसंदर्भात संबोधन करणार आहेत आणि तेव्हा तो यात्रेचा समारोप होईल. ह्या कार्यक्रमामध्ये अ, युवकांचा सत्कार करण्याचं ठरलेलं आहे. साधारण आठ युवक असतील, त्यांचा सत्कार करण्यात येईल. त्याचप्रमाणे अ, पद्म पुरस्कार प्राप्त शहरातील व्यक्ती जर असतील तर त्यांचासुद्धा अ, सत्कार करणे अ, करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे अ, जिल्ह्याचे आदरणीय अ, पालकमंत्री महोदय, अ, सर्वसन्माननीय आमदार खासदार अ, हे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत.
सर, यामध्ये काही सांस्कृतिक कार्यक्रम वगैरे काही?
अ, या कार्यक्रमामध्ये काही चौकांमध्ये, म्हणजे पदयात्रेचा जो रूट ठरलेला आहे त्यामध्ये आपण काही ठिकाणी अ, पथनाट्य वगैरे ठेवणार आहोत.
पदयात्रेमध्ये कोण कोण सहभागी होणार आहे? काय असणार?
ह्या पदयात्रेमध्ये N C C, N S S आणि इतर काही संस्थांचे, शैक्षणिक संस्थांचे विद्यार्थी, कर्मचारी, आमचे कर्मचारी आणि नागरिक अ, सहभागी होणार आहेत.
काय आवाहन करा ठाणेकरांना?
शिवाजी महाराज हे आपल्या महाराष्ट्राचे, देशाचं दैवत आहेत. यांच्या जयंतीनिमित्त अ, आपण ही पदयात्रेचं आयोजन केलेलं आहे शासनाच्या मार्फत. शिवाजी महाराजांचा इतिहास या निमित्ताने युवकांच्या समोर यावा आणि युवकांना त्यांच्या अ, इतिहासामधून प्रेरणा मिळावी हा उद्देश आहे. मी ठाणे शहरातील सर्व नागरिकांना या निमित्ताने अ, शुभेच्छा देऊ इच्छितो आणि शिवाजी महाराजांचा इतिहासाचा सगळ्यांनीच अ, त्याचं अनुपालन करावं, त्यातल्या काही चांगल्या गोष्टी आपण अनुसराव्यात असं आवाहन करतो. धन्यवाद.